मित्र हो नमस्कार. लालपरी अर्थात एस टी बस म्हणजेच महाराष्ट्राची जीवनवाहिनी, गोरगरीब कष्टकरी जनतेच्या प्रवासाचं हक्काचं साधन. परंतु हीच एस टी चालविणारे एस टी महामंडळ दहा हजार कोटी रुपयांसाठी तोट्यात असल्याचं समजतंय. एस टी महामंडळाने महिलांना दिलेल्या पन्नास टक्के सवलतीमुळे प्रवासी संख्या जरी वाढली असली तरी महामंडळाला कोणताही फायदा झालेला नाहीये. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा एस टी महामंडळाला तोटाच सहन करावा लागलाय. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री pratapsarnaik यांनी एस टी महामंडळाचं महसुली उत्पन्न, खर्च, कर्ज आणि एकूण देयकं यांची माहिती देणारी श्वेतपत्रिका जाहीर केली आहे. या श्वेतपत्रिकेतून ही माहिती समोर आली आहे. pratapsarnaikांनी जाहीर केलेल्या या श्वेतपत्रिकेत नेमकं काय म्हटलंय हेच जाणून घेणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. एस टी महामंडळाच्या श्वेतपत्रिकेत मागील पंचेचाळीस वर्षांचं अवलोकन करण्यात आलंय. या पंचेचाळीस वर्षांपैकी फक्त आठ वर्षच एस टी महामंडळाला काही प्रमाणात नफा झाला होता. अन्यथा उर्वरित सदतीस वर्ष महामंडळ तोट्यात असल्याचं स्पष्ट झालंय. या श्वेतपत्रिकेनुसार मागील आर्थिक वर्षात म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्य परिवहन महामंडळाला बाराशे सतरा कोटींचा तोटा झालाय. आजवरचा एकूण तोटा आहे दहा हजार तीनशे चोवीस कोटी रुपये. म्हणजेच सध्या एस टी महामंडळ दहा हजार तीनशे चोवीस कोटी रुपयांसाठी तोट्यात आहे. एस टी महामंडळाला कर्मचाऱ्यांचे वेतन, वाहन खरेदी, टायर खरेदी, इंधन खरेदी अशा विविध खर्चासाठी आर्थिक कसरत करावी लागते. कर्मचाऱ्यांचं वेतन, भविष्य निर्वाह निधीचे हप्ते, कामगार करारातील प्रलंबित देणी यासाठी मंडळाला पैशांची गरज आहे. महामंडळाला इंधन तसंच वस्तू व सेवा पुरविणाऱ्या संस्थांची थकीत देणीसुद्धा द्यायची बाकी आहेत, असं या श्वेतपत्रिकेतून स्पष्ट झालंय. परिवहन मंत्री या नात्याने आपण महाराष्ट्र शासनाकडे पाच हजार नव्या बसेसची मागणी केली असून या नव्या बसेस एस टीच्या ताफ्यात सामील झाल्यास महामंडळाचं उत्पन्न वाढवता येईल, असं pratapsarnaik म्हणाले आहेत. आपल्या कार्यकाळात एस टी महामंडळाची परिस्थिती सुधारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. माझ्या कार्यकाळात एकही बस भाडेतत्वावर घेणार नाही, त्याचा फायदा ठेकेदाराला होतो, असे pratapsarnaik म्हणाले. दोन हजार एक पासून राज्य सरकारने सहा हजार कोटी रुपयांची मदत एस टी महामंडळाला केली असून दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या तीन वर्षात चार हजार सातशे आठ कोटींची महसुली मदत सरकारने मंडळास केली आहे. परिवहन मंत्री काही दिवसांपूर्वी कर्नाटक दौऱ्यावर खास कर्नाटक मंडळाच्या पॅटर्नचा अभ्यास करण्यासाठी गेले होते. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला फायद्यात आणण्यासाठी महाराष्ट्रात सुद्धा कर्नाटक पॅटर्न राबविणार असल्याचं pratapsarnaik यांनी जाहीर केलंय. मित्रो, अशा प्रकारे गुवाहाटीची डोंगर आणि झाडी पाहून आलेले शिंदे गटाचे pratapsarnaik तरी एस टी महामंडळाला फायद्यात आणतात का हे पाहणं पुढच्या पाच वर्षात औत्सुक्याचं ठरेल.